कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मी प्राध्यापक डॉक्टर शीला कमलाकर स्वामी, इतिहास विभाग प्रमुख, श्री माधवराव पाटील महाविद्यालय मुरुम या ठिकाणी इतिहास संशोधनाचं कार्य या ठिकाणी मी करते आणि पुरातत्व विभागामार्फत या ठिकाणी ज्या तुळजाभवानी मंदिराचा जो जीर्णोद्धार या ठिकाणी चालू आहे त्या जीर्णोद्धारासाठी या ठिकाणी ही जी लोकं काम करतायत आणि पाय पाया खोंदत आहेत, या पाया खोंदत असताना काही चालुक्यकालीन शिल्प आपल्याला या ठिकाणी निदर्शनास आलेली आहेत. त्या शिल्पांचं संवर्धन व्हावं, जतन व्हावं आणि हा एक असणारा चालुक्य राष्ट्रकूटकालीन असणारा हा ऐतिहासिक ठेवा जतन केला जावा, हा एक प्रामाणिक प्रयत्न इतिहासाचे अभ्यासक म्हणून या ठिकाणी मी करत असताना ही शिल्प जतन करण्यासाठी गावकऱ्यांमध्ये एक जागृती करण्यासाठी प्रयत्न आपण या ठिकाणी करावा, हा एक प्रामाणिक असणारा हेतू आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि त्या हेतू खातर या ठिकाणी जी अनेक शिल्प या ठिकाणी सापडलेली आहेत, आत्ताच एक गोमुखाचं असणारं शिल्प या ठिकाणी आपल्याला दिसते, ते गोमुखाचं शिल्प. त्यानंतर या ठिकाणी एक कमळ पुष्प सापडलेले, ते गोमुख बाजूला काढा, गोमुखातलं. आणि हे चालुक्याच्या काळामध्ये एक महान विशाल असं शिवमंदिर या मुरुममध्ये होतं. मयुरमपुरम असं या मुरुमचं पूर्वीचं नाव आहे. मयुरेश नावाचा राजा या ठिकाणी राज्य करत होता आणि चालुक्याचा सोमेश्वर असणारा पहिला हा या नगरीचा सत्ताधीश होता आणि तो शिवभक्त होता. त्याचबरोबर तो जैन धर्माला सुद्धा राजाश्रय त्याने दिलेला होता आणि म्हणून या नगरामध्ये अनेक जैन शिल्प, जैन मूर्ती या ठिकाणी आपल्याला आढळलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं हे एक गोमुखाचं असणारं जे शिल्प आहे ते उत् आत्ता या ठिकाणी हा पाया खोंदत असताना हे सापडलेलं आहे. तुळजापूरची जे गोमुख आपल्याला या ठिकाणी दिसतं त्याच पद्धतीचं एक शिल्प या ठिकाणी आहे. आणि माझी विद्यार्थिनी आहे राज जय राजश्री भोसगे नावाची आणि ती एक ॲडव्होकेट आहे, ती पण या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेली होती. त्याचबरोबर या मंदिराच्या समोरच पाटील डॉक्टरीन आहेत, त्यासुद्धा जैन धर्माचा खूप मोठा अभ्यास करतायत. तर ह्या शिल्पांकडे या गावकऱ्यांनी मला वाटतं जास्त लक्ष द्यावं आणि ही जतन आणि संवर्धन करावी ही काळाची गरज आहे, कारण हा खूप खूप मोठा इतिहास आपल्याला भावी पिढीला या ठिकाणी एक प्रेरणा देणारा आहे. तर अशा रीतीचं हे सुंदर गोमुख जर आपण पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल त्या एका शिळेमध्ये, एक अखंड शिळेमध्ये ते केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एक कमळपुष्प सापडलेलं आहे आणि ते बहुतेक कुठेतरी असं भिंतीला किंवा छताला लावलेलं असावं, कारण चालुक्यकालीन अशा रीतीची ही शिल्प या ठिकाणी केलेली. त्याच्यावर माती आहे आणि ह्याला जर स्वच्छ केलं तर ह्याची नक्षीकाम आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. काही लोकांना हे शिवपिंड वाटलं, पण हे शिवपिंड नाही आहे.
हे शिवपिंड नसून हे एक शिल्प आहे, कमळाचं शिल्प आहे आणि अशा रीतीची आणखी शिल्प या ठिकाणी आपल्याला सापडू शकतील. त्याचबरोबर आता इथं एक पाया खांदत असताना या भिंतीमध्ये अजून एक शिल्प असल्याची आपल्याला नोंद होते थोडंसं बाजूला. तर हे सुद्धा आपल्याला सांगता येईल की हे जर ह्या गुत्तेदारांनी या ठिकाणी जर काढलं तर या ठिकाणी असणारी ही जी शिळा दिसते ते सुद्धा एक चांगलं शिल्प असू शकतं. तर अशी शिल्प या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील आणि त्याचं संवर्धन व्हावं, जतन व्हावं आणि एक मुरुमचा असणारा एक नवा इतिहास मुरुमवासियांना नव्हे तर संपूर्ण देशामध्ये तो आपल्याला या ठिकाणी दाखवता येईल आणि हे आपला असणारा ऐतिहासिक ठेवा आपल्याला जतन करता येईल, यासाठी आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. तेव्हा पत्रकार बंधूंनी याची दखल घेतली आणि आम्हाला या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी एक वेगळी प्रेरणा, नवप्रेरणा यांनी दिली. त्याबद्दल पत्रकार पुराणे असतील, वाडीकर सर असतील, सक्करगे सर असतील, आणखी बरीच पत्रकार मंडळी आहेत, राजेंद्र कारभारी असतील, आमचे प्राध्यापक मोठे सर असतील, यांनी याची दखल घ्यावी आणि ही शिल्प कशा पद्धतीनं आपल्याला जतन करता येतील याचा प्रयत्न आणि आम्हाला सहकार्य करावं अशी मी गावकऱ्यांना सुद्धा विनंती करते. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.